Daryapur नगर परिषद व इतर संस्था यांच्या माध्यमातून 30 सप्टेंबरला शिक्षक नेते स्वर्गीय दादासाहेब कावरे स्मृतिदिनी विद्यादीप कॉलनी परिसरात स्वच्छता मोहीम राबवून परिसर स्वच्छ करून त्या ठिकाणी मुख्याधिकारी नंदू पराडकर व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत दादासाहेब कावरे यांच्या प्रतिमेचे पूजन तथा हारार्पण करून वृक्षारोपण करण्यात आले. तसेच केंद्र सरकारच्या आदेशाने केलेल्या 1 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीला सुद्धा दर्यापूर शहरांमध्ये दर्यापूर नगर परिषदेच्या वतीने विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने ST stand परिसर, मेन रोड, आठवडी बाजार परिसर हा स्वच्छ करण्याचा प्रयत्न करण्यात आला. संत गाडगेबाबा पर्यावरण सुरक्षा व स्वच्छता महिला मंडळाच्या अध्यक्षा वर्षा अग्रवाल, सचिव ज्योती सोमवंशी, शोभा मेहरे, सदस्य विजया अतकरे, संगीता नेहर, रेखा धांडे, योगिता कावरे व विद्यादीप कॉलनीच्या कोषाध्यक्षा प्रभालिका कावरे, सदस्या नलिनी होले, सुनंदा गावंडे, विजय लाजूरकर, विनायक होले, पांडुरंग पुधडकर, विश्वास सांगोले, प्रवीण कावरे यासह दर्यापूर नगर परिषद कर्मचारी, अधिकारी व ग्रामस्थ बहुसंख्येने कार्यक्रमांमध्ये सहभागी झाले होते. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.